Maharashtra today 24 news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा. दिनांक 24 जून रोजी युवा नेते कपिल प्रदीपजी नाईक यांच्या नेतृत्वाखाली स्थानिक स्वराज्य निवडणुका डोळ्यासमोर ठेवून दिनांक 24 जून मंगळवारला बालाजी मंगलम माहूर या ठिकाणी माहूर तालुका आढावा बैठक संपन्न झाली. या बैठकीला माजी केंद्रीय मंत्री सूर्यकांता पाटील, माननीय कमल किशोर कदम साहेब, माजी मंत्री माननीय माधवराव पाटील किन्हाळकर साहेब, माननीय गृहराज्यमंत्री महाराष्ट्र राज्य माननीय भगवानराव पाटील आलेगावकर यांची प्रामुख्याने उपस्थिती होती. त्याचबरोबर सुभाष गायकवाड, जिल्हा उपाध्यक्ष शरद पवार गट, प्रांजलीताई रावणगावकर, महिला अध्यक्षा, प्राध्यापक जांभूळकर सर, माननीय सुभाष भाऊ रावणगावकर, संगीताताई सूर्यवंशी, नम्रता कीर्तने, इंजिनियर विश्वासराव भोसीकर, युवा नेते अर्चित नाईक, जयवंत वानोळे, धनलाल पवार, राहुल नाईक, विश्वनाथ केंद्रे, YH Jadhav sir, Bandu Patil Bhusare, Kundan Pawar Patil, Balaji मामा लांजी, आनंदराव दुमारे असे अनेक मान्यवर या बैठकीला उपस्थित होते. सर्वप्रथम स्वर्गीय प्रदीपजी नाईक साहेब यांच्या प्रतिमेला हार घालून कार्यक्रमाची सुरुवात झाली. प्रस्ताविक मनोज कीर्तने यांनी केले आणि समाधान भाऊ जाधव, माननीय जिल्हा परिषद उपाध्यक्ष यांनी आपले मनोगत व्यक्त केले. त्याचबरोबर माहूर नगरपंचायतचे कर्तव्यदक्ष नगराध्यक्ष फिरोज दोसानी, राष्ट्रवादी तालुका अध्यक्ष मेघराज जाधव, तालुका अध्यक्ष शरद पवार गट, युवा नेते कपिल भाऊ नाईक यांनी आपले मनोगत व्यक्त केले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अर्जुन जाधव यांनी केले, तर आभार प्रदर्शन मारुती रेकुलवार यांनी. असे या कार्यक्रमाला माहूर तालुक्यातील सर्व राष्ट्रीय काँग्रेस शरद पवार गटाचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी प्रतिनिधी राजू दराडे, माहूर, नांदेड.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
शेतकऱ्यांना पीक.